विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचं वांबोरी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण बघू शकतो, एक 4 ते 5 स्वयंसेवकांनी, गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी ४५०० पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीने आपण किती वर्षापासून हे करताय?
मागच्या वर्षी आमचं पहिलं वर्ष होतं, या वर्षी दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी 3000 बाटल्या वाटल्या, आता ४५०० बाटल्या वाटतोय.
काय आनंद मिळतो सेवा करून?
सेवा करून आनंद मिळतोय भरपूर. वारकऱ्यांची सेवा, एवढे पायी पायी चालतात, त्यांना पाणी पिण्यासाठी दिलं थोडं बरं वाटतं मनाला.
काय पांडुरंगाकडे काय मागणं आहे तुमचं?
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, बस. तुमचं पण कल्याण होऊन दे त्यांच्या मागं, बस.
नक्कीच पहिले सगळ्यांचं कल्याण होते, नंतर आमचं कल्याण होते, असं या ठिकाणी त्यांनी पांडुरंगाला साथ घातलेली आहे. याच त्यांची पांडुरंग ही प्रार्थना, त्यांची जी इच्छा पूर्ण करो आणि त्यांच्या हातून अशीच अविरत सेवा घडत राहो. कॅमेरा पर्सन प्रीतम टिळेसह मी सचिन आव्हाड, वांबोरी.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या Uttar Maharashtra News Networkवर.